राज्यामध्ये पाणी टंचाईची चाहूल आत्तापासूनच जाणवायला सुरुवात झाली आहे. राज्यातील चौदा जिल्ह्यांमध्ये टँकरनं सध्या पाणी पुरवठा केला जातोय. महाराष्ट्रातील सहाशे सव्वीस गाव वाड्यांवरती टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतोय. एप्रिलच्या सुरुवातीलाच राज्यातील टँकरचा आकडा हा शंभरी पार गेलाय. पाणी पुरवठा विभागाकडनं देण्यात आलेल्या आकडेवारीनुसार राज्यात एकशे अठ्ठ्याहत्तर टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे, ज्यामध्ये सर्वाधिक टँकर हे सातारा जिल्ह्यात सुरू झालेत. ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात काय सध्याची स्थिती आहे, कोणत्या जिल्ह्यात किती टँकरनं पाणी पुरवठा होतोय. सातारा जिल्ह्यात सगळ्यात जास्त गाववाड्यांवरती दोनशे सत्तेचाळीस वाड्यांवरती एकतीस टँकर हे पुरवले जात आहेत. त्यानंतर ठाणे जिल्ह्यामध्ये त्र्याहत्तर गाववाड्यांमध्ये पंचवीस टँकर हे पुरवावे लागत आहेत. तर पालघरमध्ये छत्तीस गाववाड्यांवरती तेरा टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. तर अहिल्यानगरमध्ये साठ गाववाड्यांमध्ये बारा टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. पुण्यामध्ये चौऱ्याऐंशी गाववाड्यांमध्ये बारा टँकरनं पाणी दिलं जात आहे. तर सोलापूरमध्ये त्रेचाळीस गाववाड्यांमध्ये चार टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतोय. बुलढाण्यामध्ये सतरा गाववाड्यांवरती एकोणीस टँकरनं पाणी पुरवठा होतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये बावीस गाववाड्यांवरती सतरा टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. तर जालन्यामध्ये एकवीस गावांमध्ये चोवीस टँकरनं पाणी द्यावं लागतंय. अमरावतीत एकूण सहा गावांमधनं बारा टँकरनं पाणी दिलं जातंय. सांगलीत दहा गावांमधनं दोन टँकर सध्या लागतायत. सांगलीतली त्यातल्या त्यात स्थिती बरी दिसतीये. नांदेडमध्ये सुद्धा दोन गावांमधनं दोन टँकर पुरवले जात आहेत. यवतमाळमध्ये चार गावांमधनं चार टँकर द्यावे लागतायत. तर वाशिममध्ये एकाच गावामध्ये एक टँकर सध्या दिला जातोय. हा पाणी पुरवठा जो आहे तो येत्या काळामध्ये वाढेल अशी भीती व्यक्त केली जाते, कारण अर्थातच मूळ पाण्याचे स्रोत हे आटत चाललेत.